अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. सज्जन हो, आज 30 जुलै. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबा यांचे वचन म्हणजे सायंकाळी घरी असावे, उदबत्ती लावून बसावे. सायंकाळ म्हणजे दिवस आणि रात्र याच्या मधला वेळ. पक्षी आपल्या घरट्याकडे निघालेले असतात. गाई गुरे वासरे माळावरचा हिरवा चारा खाऊन तुस्त झालेले असतात व तेही याच मुहूर्तावर आपल्या गोठ्याकडे त्यांची पावले वळालेली असतात. तो मुहूर्त गोरज मुहूर्त म्हणून संबोधला जातो. म्हणजे ज्या वेळेला गायीच्या खुरातून सायंकाळच्या वेळेला रजकण उधळले जातात म्हणून त्याला गोरज मुहूर्त म्हणतात. दिवस मावळतीला गेलेला असतो. दिवसभराच्या श्रमाने थकलेले भागले गेलेले शेतकरी सुद्धा आपल्या घराकडे परतलेले असतात. आपल्या गाई गुरांना सायंकाळचा रतीब देत असतात. चाकरमान्यांची पावले सुद्धा घराकडे फिरलेली असतात. आणि अशा वेळेला आजी म्हणते, बाळा बाळ नंदा, आता पाने तोडू नको हो, सायंकाळ झालेली आहे. कुणीतरी दार लावण्याचा प्रयत्न केला. ती आजी थोडीशी रागावून म्हणते, बाळा असे करू नये, लक्ष्मी येण्याची वेळ झालेली आहे, आपण दारे लावू नयेत. कोण पांघरून घेऊन झोपला असेल तर त्याच्या पाठीत धपाटा बसतो. उठ, सायंकाळ झालेली आहे, झोपला काय आहेस? सायंकाळ या वेळेला हिंदू धर्मामध्ये फार महत्व आहे. दिवसाचा क्षीण घालवण्याचा तो काळ असतो. घरी परतायचे असते. दिवसभर घरातल्या लोकांच्या कामामुळे गाठीभेटी होत नाही. गाठीभेटी होण्याची वेळ म्हणजे सायंकाळ होय. दिवसभरातला एकमेकाचा समाचार एकमेकाला समजतो, मग त्या भले समस्या असो वा आनंदाची गोष्ट असो. उशीर करून काय उपयोग आहे? एकदा अंधार पडला की सायंकाळ संपली, सूर्य आपल्या घरी मुक्कामाला जातो आणि फुले सुद्धा आपल्या पाकळ्याची दारे हळूहळू बंद करतात. एखादा वेडा भ्रमिष्ट भ्रमर कमळामधून बाहेर पडावे हे त्याला कळतही नाही. तो कमळाच्या पाकळ्यामध्ये गुंतून बसत असतो. आता त्याला बाहेर पडता येत नाही. जो भ्रमर कठीण काष्टाला सुद्धा पोखरतो तो भ्रमर मात्र कमळाच्या नाजूक पाकळ्यांना तो पोखरू शकत नाही, कारण तो त्या फुलाच्या प्रेमामध्ये असतो. आपले राकटपण विसरून जातो आणि फुलाच्या घरामध्ये राहतो. जुना काळ अंधार पडल्यावर वनचरांचा संचार होत असतो. सरपटणारे प्राणी फिरत असतात.
यावेळी काही जखम होऊ नये, प्राणाशी गाठ पडू नये म्हणून श्री महाराज म्हणतात सायंकाळच्या वेळेला घरात बसावे. दुसरी गोष्ट अशी, दिवसभर भरपूर काम केलेले असते, दिवसभर काम धंदा आणि क्षणभर गोविंदा करण्याचा तो काळ असतो. थकल्या भागल्या मनाला हरिनामाचा आधार मिळाला की दिवसभरचा क्षीण पळून जातो. आजोबाजी मुलांना शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्या दिव्या नमस्कार असा शुभं करोती श्लोक घराघरातून ऐकू येतो. कोणाच्या घरातून मनाचे श्लोक ऐकू येतात, कोणाच्या घरातून रामरक्षा ऐकू येते, कोणाच्या घरात ग्रंथ वाचन सुरू असते. सर्वांच्या घरातून उदबत्तीचा सुगंध दरवळत असतो. अशा पवित्र पावन वातावरणाचा प्रत्येकाने अनुभव घ्यावा आणि आपले जीवन सुखी करावे म्हणून श्री सद्गुरू यशवंत बाबा महाराज म्हणतात सायंकाळच्या वेळेला घरी असावे. आणि हे सर्व पूजोपचार झाले की घराघरातून घंटीचा आवाज येतो. गणपतीच्या आरतीपासून ते थेट संतांच्या आरतीची आवर्तने होतात. चक्रधर स्वामींच्या विचारामध्ये तर सायंकाळच्या वेळेला फार महत्व आहे. सायंकाळच्या वेळेला चक्रधर स्वामींचे सर्व शिष्य भिक्षांना मागून आणतात. सर्वांचे भिक्षांना एकत्र केले जाते. स्वामी चक्रधर स्वामी स्वतःच्या नजरेने त्या भिक्षांना शुद्ध करतात आणि उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म या न्यायाने ते यज्ञ कर्मासाठी वाटले जाते. गंगा घाट अवघा दिव्याने सजवला जातो. प्रभू चक्रधर स्वामी सर्वांना दर्शन देतात व ज्ञानही देतात. थोडक्यात काय, सायंकाळचा वेळ हा सर्वांच्या उद्धाराचा काळ आहे. फार काही नाही पण थोडे आणि सातत्यपूर्ण केल्यामुळे चांगल्या कर्माचे, चांगल्या धर्माचे, चांगल्या नामाचे संचित आपल्या पाठीमागे उभे राहते आणि त्यासाठी हा वेळ उत्तम असतो. म्हणून सद्गुरूंचा आग्रह असतो, लवकर यावे, लवकर निघावे, सायंकाळच्या वेळी आपल्या घरी असावे. दिवसभराचा तप्त काळ, रात्रीचा अंधकार, दिवसा भगवंत नामस्मरण करणे व सायंकाळच्या वेळेला भगवत नामस्मरण करणे यात जमीन आसमानाचा फरक आहे. अतिशय सुंदर वेळ, प्रसन्न वेळ म्हणून गोरज मुहूर्ताची गणना केली जाते. थोडक्यात काय, सायंकाळचा वेळ म्हणजे कृपा प्राप्त करून घेण्याचा वेळ. ती कृपा कशी केव्हा होईल हे ज्ञानवंतांना कळते. अचानकपणे सायंकाळच्या वेळेला आपल्या द्वारी एखादा भिक्षेकरी उभा राहतो, आपल्या झोळीत भिक्षा घेतो आणि त्या बदल्यात आपले दुःखही झोळीत भरून घेऊन जातो व परतफेड म्हणून आणखी वरती सुख देऊन जातो. म्हणून श्री गुरूंचा आग्रह असतो, सायंकाळच्या वेळेला घरी असावे. आयुष्याची सायंकाळी तरी आपल्या घरात म्हणजे योग्य ठिकाणी असावे.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.